बघ झाली घासून.
तोंडाला पाणी मारताय का भांडी घासताय?
भांडी घासतोय अशी चकाट घासावं लागते देव घास. तवा घासती का खेळत बसती? बारकेपणी खेळायला भेटलं नव्हतं काय? हा
धरा घासा. हा तवा बारकेपणी मला खेळायला भेटलं नव्हतं घासा.
काय घास
बघा इकडे तवा घासायला.
का लय काम पडलं असेल, असू दे तू लागतो का?
ऐ राहून द्या, माझी मी देते तुम्हाला. काय धुवा म्हणलंय का भांडी?
अगं तू अशी भांडी धुवायची म्हणल्यावर कसं व्हायचं? कपाला साबण गेली आणि भांडी धुती. अरे एक नंबर
बाया हात हातात हातात
बेत एक नंबरच चालू आहे बघा.
हातात ना भांडी पडायला लागली. कशाच येत आहे एक नंबर तुम्हाला?
आ तुला धुवायला दोन तास लागायचं म्हणून म्हणलं गुरं आणायची पटकन तुला मदत करू लागावं, गुरं आणायची हवं.
होय गे, चौकट पाहिजे इथं भांडी पडले ती सकाळ संध्याकाळ दुपार तीन टायमिंगला खंगळावं लागते ती.
होय की पोरं तर शाळेत जाते ती, कोण तीन टाइम जेवतोय?
हम्म हाय आमच्यात एक तीन टाइम जेवणार माणूस लागतंय त्या माणसाला तीन टाइम जेवाय.
हा मी तर जेवत नाही, तुलाच लागतंय का? मी तर म्हणतोय तू खाऊन तू निवांत राहत, तुला कळतच नाही.
बर बर
आणि ते टाइम तू दुसऱ्याला सांगते काय जेवते ते, आणि स्वतः काय करते? दहा टाइमच्या पिते काय?
चहा तरी कोणी प्यायचा म्हणून घेते पिऊशी ना. ती ताट पडते ती ना मी एकटी जेवती या. ती कढया दोन दोन, तवा दोन दोन.
अगं कढया दोन दोन पडू दे नाही, तीन तीन पडू दे नाही, चार चार पडू दे, मला सांगते केलंय कुणी?
मॅच केलं हे.
आणि मग तू टोमणं कुणाला हाणती?
मला हाणून घेते टोमणं, काय करायचं?
हा ही भारी आहे बघा, जे त्यानं ते त्याला बोलून घ्यायचं म्हणल्यावर तोंडाची बी हाऊस पिकते म्हणायचं. का तुझ्या पैसे बसून उपयोग आहे जातो गुरं आणायला? तुला सरळ बोललं तर तू कधी सरळ बोलत नाही. हा तुला बोलून तर काय उपयोग आहे? तू कधी सरळ बोलते का? कधीच बोलत नाही. आणि तुला चांगलं बोलायचं येत नाही, आम्हाला ती माहीतच होऊन गेलंय तुला चांगलं बोलायला येत नाही ते.
तुम्ही माझ्या तोंडावर पाणी मारू नका, एक तर थंड वाजायला लागली.
नाही नाही मी पाणी मारत नाही, हात जाडतोय ग, हात धुतलेलं.
एका दिवशी घासून दाखवा ही भांडी, एका दिवशी धुणं धुवून दाखवा, एका दिवशी स्वयंपाक करून दाखवा.
तुला वाटतंय काय मला येत नाही ती? हे बघ बघू बघ झाली घासून.
तोंडाला पाणी मारताय का भांडी घासताय?
भांडी घासतोय अशी चकाट घासावं लागते देव घासे.
माझ्या तोंडावर सगळे यायला लागलं. चकाट घासावं लागते, अशी चकाट घासावं लागते सारखा
हा दोन काढावं लागतं तुझ्या सारखं काय होय नुसतं असं करायचं.
सतरा
हा आपण कसं होतो असं बघ. हा
करावी की चेष्टा, कुठं करावी कुठं नाही.
चेष्टा मी करत नाही.
नाही नुसतं गप बसून टोमणं हाणताय.
हा
खायला पाहिजे तीन टायमिंगला.
तुला भांडी घासाय भांडी घासाय तू सारखं टोमणं हाणती काय आम्हाला? तुम्हाला भांडी घासाय येत नाही ती. हा
आवाज असा येत नाही ती, त्याचा विषय नाही, रोजचा आहे आम्हाला ही.
मग
भांडी घासायची, कपडे धुवायची, स्वयंपाक करायचा, एका दिवशी करा सगळं, एकच दिवस करायला न ग म्हणजे कळतंय किती कष्ट असतंय का.
बहादरी नाही बहादरीन चूर लावलाय तवा घासती का खेळत बसती? बारकेपणी खेळायला भेटलं नव्हतं काय? हा
धरा घासा. हा तवा बारकेपणी मला खेळायला भेटलं नव्हतं घासा.
काय घास
बघा इकडे तवा घासायला आलं, माझ्या तोंडाला साबणाचं पाणी लागलं ते मारायला. असं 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 घासते ती काय?
अगं भांडी अशी घासायची असते ती, तुझ्यासारखं काय असं असं करायचं असतं होय? हा तुला काय का म्हणणार, पण डिस्को एक नंबर जुळतोय. <laughs>
मला डिस्को जमतोय वय. आ
हा बघ बरं आता माझ्या टाईप मध्ये भांडी घासायला लागली होती का नाही.
बोलाय तेवढं येतंय रागू भल्ल्यावर, काम करायचं म्हणल्यावर नरड्याला ह्यांच्या पाक खाल्लेलं येतंय.
तर काय नाही मित्रांनो, जरा ही आहे आज टेन्शन मध्ये, म्हणून म्हणलं जरा थोडंसं हसू. की काय मला भांडी घासू देणार नाही. किती जर मी भांडी घासायचा प्रयत्न केला किंवा हिला काय जरी म्हणलं तर ही कधी घासू देणार नाही, मला पण माहित आहे. पण कसं झालंय, टेन्शन येतो थोडंफार राहतच काय ना काय तरी. तिला सकाळ सकाळ म्हणून तर दुपारपासून जरा टेन्शन आहे एका गोष्टीचं, ती न सांगण्याजोगी आहे. तर काय आज तुमची फुगून तम झाली होती, त्याचं कारण काय आहे काय नाही
कशामुळे फुगली होती
सांगू परत मला पण नको, तुम्ही काय तर सांगितलं. हो
काय तर म्हणल्यावर ही काय तर सांगत बसलेलं बघ वैताग वाढ.
मी काय तर सांगणार नाही, मी खोटं आहे ते बोलणार. हिला माहित आहे मला खोटं बोलता येत नाही. एखादी भांडणं लागली तर चालते, पण मी खरंच बोलणार. हिला पहिल्यापासून माहित आहे माझा खरा स्वभाव आहे, खोटं बोलत नाही. पण काय करता, तिच्यामुळे जरा थोडंसं कुठे तर उठे हाणावं लागते देव.
तर तर माझ्या मलाच उठी हाणत असत्याला वय, दुसरे कुणा उठी हाणत नाही तर मलाच उठी हाणत्यात, कारण की माझ्यापाशी उठी ही होती ना, त्यामुळं.
तसं काय नसतंय बरं का. बोरचं पाणी निघायला लागलं, घेऊ पाटकरना भरून.
पितळाचा हांडा हाय, पण ह्याची अवस्था कशी झाली
ते आमच्या आईच्या कारकिर्दीतला हांडा आहे
आत्याचा हांडा आहे, ह्याच्यापेक्षा एक मोठा हांडा आहे,
आणि त्याच्यापेक्षा बी एक मोठा असला आहे
तिला मोठा एका दिवशी दाखवेन तुम्हाला ते पितळाचा हांडा.
चांगलं तीस किलो मटण त्यात बसेल, तीस चाळीस किलो एवढा मोठा लाट.
होय मोठा लट
पण काय वजन नाही हो त्याची, सांभाळा येईना करा येईना, नुसतं घेऊन ठेवलेलं हाय.
का
आपलं वर म्हणून इथं सगळं फ्रेश पाणी फ्रेश वातावरण आहे, आहे का नाही?
मग हाय हाना घे उड्या मग, हाय फ्रेश वातावरण आहे, फ्रेश पाणी आहे, उड्या हाणायच्या मग चांगल्या मोठ्या मोठ्या.
<laughs>
आ टाका ती शान घाण का संध्याकाळचा टायमिंग झाला या, तिथल्या केंड करायचे की आता भांड्याचा खिळगा घासून ठेवला या. आ आता तिकडं कुठे चाललाय, शान कोण उचलायचं? आ मग
आमच्याकडे भारी आहे काय, जरा पॅन्ट खाली चालली वर ओढतो की.
पॅन्ट खाली जाय, खाल्लं नाही काय आज?
नाही हो, काय तुम्ही करूनच ठेवलं नाही तर खाता काय?
मग
मी आजच्या दिवसाची कधी संपतोय वाट बघतोय हो.
उरकायला कारण की उद्याच्याला त्यांना खटकुट आणायचा आहे हो, महिनाही पाळला होता, त्यामुळं उद्या दिवस कधी उगवतोय कधी नाही ह्याची वाट आतुरतीनं बघायला चालू आहे. उद्याच्याला काय ना काय बेत पाणी करायचं आहे, त्यांना खायचं आहे.
मलाच खायचं आहे हो, हे काय खाणार नाही ती हिनं पाळलेलं आहे काय तुम्हाला माहीतच आहे. पण माझा आजचा दिवस कसा जातो हे मी सकाळपासून वाट आतुरतेनं बघतो.
काढा शान, शान काढल्यावर दिवस पण जातोय, टायमिंग पण जातोय, रात पण उजाडती या. म्हणजे दिवस उगवले तुम्हाला खायला येत या.
म्हणजे शानच रातभर बी काढू का दिवसभर बी काढू का, म्हणजे टायमिंग निघून जात.
हा टायमिंग नव्हतं एवढा खात आहे. रातभर रानात नेऊन टाकायचा, घरी यायचं, रानात नेऊन टाकायचा, घरी यायचं, उजडत या.
मका उगवलेले टाकायचं का कडवाळा लुंग्यात टाकायचं.
तर मित्रांनो काय तर काय तर हसण्याचा प्रयत्न, हसवण्याचा एकामेकाला प्रयत्न करतोय वा. आवा लय मोठा घोटाळा झालाय, काय सांगायचं तुम्हाला, एवढा मोठा घोटाळा झालाय. ते आता घोटाळा सावरता सावरता आमच्या दोघांच्या नाकी नळ येणार आहे. एवढा मोठा घोटाळा झाला. तर तुम्ही म्हणसाल एवढं सगळं सांगताय, मग ते घोटाळा पण सांगा. कसं असतं या सगळ्या गोष्टी सांगण्यासारख्या नसते, त्या काय गोष्टी सिक्रेट पण असते त्या, त्यामुळे जरा सांगता येत नाही. तर दाजीने घेतलं छान टाकून आपल्या म्हशी खालचं, म्हशीला नाही बघा कालच्यानं पेंड, म्हैस दी नाही दूध, आता पेंड आणते ती का नाही ती, हे जो कोड पडलं या त्यांना मगाशीच म्हणलं तर म्हशीला नाही पेंड, पेंड आणा. तर मित्रांनो कसं वाटला कसं नाही व्हिडिओ सांगत जावा कमेंटमध्ये, आणि लाईक शेअर करत जावा जरा. आता ही ढोलाचा तर आवाज तुमच्यापर्यंत येतोय का नाही कुणास ठाऊक, पण आजचा शेवटचा दिवस असल्यामुळं सगळीकडे सवासणी येत्या, सगळा गजर चालू आहे, ढोल झांज चौकट चालू आहे,
अहो देवीचं सत्पन्नच तेवढा आहे. त्या महिन्यात एक दिवस खडा होत नाही आणि एंडला तर तुम्हाला सांगतो मंगळवार शुक्रवार पण नाही, मध्ये आधी कुठला पण दिवस घर धरून सवासणी घालते ते.
मोठं सत पण आहे.
कारण कसं असतंय, दिवस अखेरी आल्यावर वार ही कोण बघत नाही, फक्त कार्यक्रम पटकन उरकून घ्यायचा असतो. आणि उंबऱ्यागणी सवासणी असते ते, त्यामुळं मला सांगा मंगळवार शुक्रवार आणि रविवार तीन दिवस जर सवासणी घालत बसले तर अख्ख्या गावाला येडा यायचा कधी.
जसं वार घाल तसं घालून घेते ती सवास.
हा कोण गुरुवारचं बी घालून घेतंय, कोण मंगळवार रविवार सोमवारचं, शेवटी एंडला आलं ना वाराचं म्हणजे हे नसतं, फक्त उरकून घ्यायचं असतं.
पाठ दिसणार
आणि सवासणी दोनच महिना, ही एक महिना आणि श्रावण महिना. आणि मला सांगा आता नाही म्हणलं तर एका गावात सुमारे सात आठशे तर उंबरा असेल.
ते जास्त असणार, जास्त सात आठशे
सात आठशे घरं म्हणलं तर मला सांगा किती जणांच्या किती सवासणी या वारासनी.
लय लय आहे त्या उंबऱ्या कमी सवासणी आहे त्याच.
आता आमच्यात बी घालायचे ते, पण आमच्या श्रावण महिन्यात गेले. आणि श्रावण महिन्यात आमच्यात आता ही सवासणी दुधाच्या सवासणी तीन दिवस कार्यक्रम काय, तर तुम्ही बघा कार्यक्रम कसा असतो दुधाच्या सवासणी तुम्हाला दाखवणार.
होय श्रावणात घालायचे ते.
ह्या वर्षी आवर्जून दाखवणार, गेल्या वर्षी दाखवलं होतं पण काय ते तुम्हाला नुसतं बाहेर स्वयंपाक केलेल्या सवासणी बसलेली एवढंच दाखवलं. यावेळेस आपलं दुधाचं डेरं कसं असतं, तर दूध कसं येतं, हे सगळं डिटेल तुम्हाला दाखवणार.
तर मित्रांनो, काय चुकी वाकी झाली असली तर माफ करा. कविता ताईला हसवणे या नादात भांडी घासावं म्हणलं, पण मला काय भांडी घासायला आली नाही, पण मी आंघोळ तेवढी घातली. बिस्कुटानं घासणं पण झालं हो.